Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. Hingoli या ठिकाणी होणाऱ्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या सभेला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहणार असून Hingoli लोकसभा निवडणूकमध्ये तिरंगी लढत होणार आहे. एकीकडे शिवसेना आमने सामने तर वंचित बहुजन आघाडीचे बी.डी. चव्हाण या निवडणुकीत उतरल्यामुळे Hingoli लोकसभा निवडणुकीत तिरंगी लढत होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार बी.डी. चव्हाण यांच्या प्रचारार्थ Hingoli शहरातील गांधी मैदान या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर यांची विराट सभा संपन्न होणार आहे. प्रथमच होत असलेल्या या सभेला मोठी गर्दी जमणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार बी.डी. चव्हाण यांनी दिली आहे.
दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, म्हणजे माझ्या उमेदवारासाठी प्रचारासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची विराट अशी सभा आहे. या सभेला Hingoli लोकसभा मतदारसंघातील तमाम बंधू आणि भगिनींनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
या सभेला कोण कोण नेते उपस्थित राहणार?
नेत्यांची लिस्ट आणखीन आली नाही, पण सर्वच प्रकार सर्वच आमच्या स्टेट कार्यकारिणीचे जेवढे काही पदाधिकारी आहेत, जिल्हा पदाधिकारी आहे, नांदेडचे स्टेटचे पदाधिकारी आहेत, सर्वच या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
NTV news Marathi, Hingoli.